राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत सो। उरण नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारत असताना या खुर्चीवर बसल्याच्या नंतर प्रचंड दर्पण आलेला आहे कारण ही माझी नसून या उरणच्या जनतेची आहे ज्यांनी मला या बसण्याच्या योग्यतेचे समजले महाविकास आघाडीचे सारेच नेते मनोहर शेट साहेब असतील महेंद्र गरज साहेब असतील बाळूशेठ असतील किंवा संदेशदा असतील किंवा या संघटनेच्या या ठिकाणच्या आपण बघा भूषण दादा असतील किंवा सुधाकर पाटील साहेब असे हे साऱ्यांच मनापासून आभार व्यक्त करते आणि उरणच्या लोकांसाठी त्यांनी माझ्यावर टाकलेल्या विश्वासासाठी यशस्वी पूर्णपणे त्यांच्या विश्वासाला सार्थ करण्याचा मी सातत्याने प्रयत्न करत आहे मॅडम महिला म्हणून आपण अगद पदार्थ काढलेला आहे आपणच म्हणतो की महिलांचे विविध प्रश्न येते आहे सुरक्षेचा प्रश्न आहे सबलीकरणाचा प्रश्न आहे ते सगळ्याकडून कसे मागे सगळ्यात प्रश्न म्हणजे सुरक्षित तर आहेतच कारण आपण बघाल या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नाही या ठिकाणी आपण बघाल रात्रीचे विजेचे दिवे नाही त्या ठिकाणी आपण बघाल महिलांसाठी वॉशरूमची सुद्धा सुविधा नाही आज आपण बघाल उरण नगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त त्या ठिकाणी नगरसेविका या, नगर या महिला निवडून आलेल्या असल्यामुळे पुढच्या काळामध्ये महिलांच्या सुरक्षतेसाठी पूर्णपणे आम्ही कटिबद्ध राहू याची ग्वाही देते उरणच्या विकासामध्ये दे। आम्ही विरोधकांना सुद्धा त्या सुद्धा नगरसेवकांना सांगू इच्छिते की उरणच्या विकासासाठी तुम्ही सुद्धा योगदान दिलं पाहिजे आणि माझी नम्रतेची विनंती त्यांना नेहमी राहील परंतु अपेक्षा अशी आहे उद्या त्यांनी नाही दिलं तरी काम करण्याची भूमिका आमची ठामपणा नाही हे शेतकरी बांधवांच शहरीकरण आणि व्यावसायिक आणि जातात भविष्यात या शहराची ओळख कशा प्रकारे आपल्या बाबत पुढे आणली जाईल आणि काय संकल्पना घेऊन आपण पुढे उरण हे शेतकऱ्यांचं आहे आपण म्हणाला पण उरण हे शेतकऱ्यांचं आहे मच्छीमारांचं आहे आणि मिठागर कामगारांचं आहे या ठिकाणी प्रामुख्याने या लोकांचं जास्तीत जास्त सहभाग आहे तसा व्यापाऱ्यांचा सुद्धा आहे मी मान्य करते परंतु या या जे आहेत त्यांचा उरण नगरपालिकेमध्ये प्रवेश करत असताना प्रथमता मला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्या मदतीचा आणि त्यांच्या आशीर्वादाचा ओझ सुद्धा माझ्या खांद्यावर असल्यामुळे मला प्रचंड दडपण सुद्धा आज आलेले आहे आपण मला ऑब्झर्व करत असाल जे रोज मला पाहतील तर नेहमी असा मला वाटत नाही कारण इतक्या लोकांचा प्रतिसाद आणि इतक्या लोकांचा आशीर्वाद मला मिळाच्या नंतर ही खुर्ची ही मला आत्ता तरी दर्पणाची वाटते कारण या प्रचंड लोकांनी विश्वास ठेवून या खुर्चीवर मला बसवलं आणि या मी जर लोकांची कामं करण्यामध्ये असमर्थ राहिलो तर या खुर्चीचा <laughs> फायदा लोकांना काय म्हणून मी या खुर्चीवर फार दिवस न बसता आम्ही फार बाहेर वर बसणार आहोत आणि जनता दरबार घेणार आहोत कारण ही खुर्ची जनतेची